आता बाहेर आल्यापासून मी झोपलेच नाही आहे, एक मिनिटसुद्धा झोपलेले नाही आहे. आणि म्हणजे खरं वाटणार नाही लोकांना ऐकताना, मला कळतच नाही की एनर्जी कुठून येते आणि मी एवढी ॲक्टिव्ह का राहते, पण झोप नाही आली आहे 2 दिवस.
क्या बात है! क्या बात है! नक्की
मोबाईलमध्ये काही पोस्ट करायला जाते तर हात असे इथूनच ना, घराच्या चाव्या विसरले मी.
हं, हं, हं.
किंमत ठरवण्याचा टास्क होता, तिथे सुद्धा त्याचा ते तो स्वतःसाठी पण कन्फ्यूज होता, ग्रुपसाठी पण कन्फ्यूज होता की मी कुठच्या बाजूने खेळू, मी स्वतःसाठी खेळू की कुठे खेळू.
बरोबर. येस. येस.
सो आता ह्या गोष्टीचा आनंद आहे की बी ग्रुपचाच माणूस विनर झाला आहे, पण ह्या गोष्टीचं दुःख आहे की आम्ही दोघं लाईट बंद करून नाही आलो.
हं, हं, हं. हां, हां.
जेव्हा सुरुवातीला तो घरात आला तेव्हा जेव्हा ग्रुप पडले गेले, ए ग्रुप बी ग्रुप, तेव्हा बी ग्रुपने त्याला साथ दिली घरात रुळण्यासाठी, घरातल्या गोष्टी समजण्यासाठी.
हं, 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 हं.
त्याची बहीण जेव्हा घरात आली तेव्हा ती म्हणाली की याला एका प्रमोशनचे 10,000 मिळाले होते आणि ह्याने ते सांगितलं की हे मला कोणीतरी 5,000 दिलेत, हे तू ठेव असं त्याने दिलेत. तर ज्या मुलाला 5,000 10,000 मधली किंमत म्हणजे फरक कळत नाही आहे, उद्या तो मुलगा विनर झाला जरी, कारण आम्ही बघत होतो की त्याला प्रेक्षकांकडनं, कारण वोटिंगमध्ये तो नेहमी पुढे असायचा, ह्याला प्रेक्षकांकडनं जरी मतं मिळाली, बाहेर गेल्यानंतर हा डील करू शकेल का?
हं, हं. पुढे असायचा. Yes, yes, yes. बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. बिग बॉस सीझन 5 संपलेला आहे. गोलीगत किंगला ट्रॉफी मिळाली आहे. पण या सगळ्या वर्दळीमध्ये कोकण हार्टेड गर्ल, मित्र बोलेन की जी महाराष्ट्र हार्टेड गर्ल झाली आहे, जिचा एक खरंच खूप सुंदर असा जर्नी आपण बघितली आहे, ती मुलगी आज माझ्यासोबत आहे, अंकिता माझ्यासोबत आहे. खूप असतात ग कोकणी माणसे असे असतात तशा मायला हटा, आम्हाला सांगा आम्ही कशा आहोत ते, मग कमी आहोत का आम्ही?
आम्ही दाखवून दिलं.
काय सांगशील एकंदरीत कोकण हार्टेड गर्ल ते महाराष्ट्र हार्टेड गर्ल, जसं दादा बोलला तुला की महाराष्ट्र हार्टेड गर्ल झाली आहेस, बनली आहेस, किती भारी वाटतं की फक्त कोकण नाही तर संपूर्ण महाराष्ट्र मला प्रेम करतो, काय सांगशील त्याच्याबद्दल?
मला खूप म्हणजे मला आधी विश्वास बसला नाही. मला असं वाटलं की बिग बॉसने असंच नाव दिलंय का काही. आणि मी बाहेर आल्यानंतर जेव्हा प्रेम बघितलंय लोकांचं, की ते ज्या पद्धतीने मला मेसेजेस करतायत, तू तू आमच्यासाठी हे आहेस, तू ते आहेस, आणि माझ्यासाठी भांडताना लोकांना मी पहिल्यांदा बघितलं की अरे भांडतायत की मला हे नाही मिळालं म्हणून कोणीतरी दुसरंच भांडतायत, ज्यांना मी ओळखतही नाही अशी लोकं भांडतायत.
बरोबर. होय. ओळखते नाही आहे.
सो हे सगळं माझ्यासाठी खूप नवीन आणि खूप मस्त वाटतंय आणि वेगळीच फिलिंग आहे.
नक्की. बरं, तर सगळ्यात महत्त्वाचं, झोप झाली पूर्ण की अजूनपर्यंत झोप डोळ्यावर आहे? कारण का बिग बॉसच्या घरामध्ये तर किती तुमचे छळ व्हायचे झोपेच्या बाबतीत, ते आम्हाला बघितलं, आम्ही बघितलं होतं. झाले पूर्णपणे फ्रेश वाटतंय की नाही बा अजून थोडा वेळ झोपू द्या रे, असं झालंय?
नाही, खरं सांगायचं तर बिग बॉसच्या घरामध्ये माझी झोप पूर्ण होत होती. मला 8 तासाची एक पूर्ण, ते माझं एक सायकल असं व्यवस्थित हे झालं होतं. पण तिथली वेळ माहिती नव्हती की आम्ही कधी झोपायचो कधी उठायचो, पण आम्हाला 8 तास व्यवस्थित झोप मिळत होती.
हो. लाईट्स बंद झाले की ते रात्र.
हा, ती रात्र, त्याच्यामुळे तिथे ते माहीत नव्हतं.
हां.
आणि आत्ता बाहेर आल्यापासून मी झोपलेच नाही आहे, एक मिनिटसुद्धा झोपलेले नाही आहे. आणि म्हणजे खरं वाटणार नाही लोकांना ऐकताना, मला कळतच नाही की एनर्जी कुठून येते आणि मी एवढी ॲक्टिव्ह का राहते, पण झोप नाही आली आहे 2 दिवस.
क्या बात है! क्या बात है!
तर मी बोलतेय डॉक्टरांशी वगैरे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ते होतं एक थोड्या दिवसांनंतर तुम्हाला ती सवय होईल आणि बाहेर जा. कारण उजेड पण आम्ही आज बघितलाय ना, म्हणजे काल थोडासा दिसला आम्हाला व्हॅनिटीमधून, आज बघतोय आम्ही हे सगळं, हे असं असतं वगैरे आणि खूप वेगळं आहे ते सगळं.
हा, आज अख्खी सकाळ बघितलीत. हा हा ना, म्हणजे जेव्हा आम्ही पत्रकार घरामध्ये आलो तेव्हा तुम्ही बोलत सुद्धा की ना बाहेरच्या जगाची आम्हाला थोडी थोडी आता विसर पडायला लागला. असं खरंच होतं की काय असतं ते? कारण का एवढं बंदिस्त घर, एकही खिडकी नाही आणि उजेड सुद्धा नाही, कारण का ते पूर्णपणे पॅकच आहे ते.
हो.
असं होतं की यार काय म्हणजे काय घडतं असं होतं का कधी?
नक्कीच होतं. म्हणजे उजेड नाहीये, एकतर तुम्हाला वेळ माहिती नाहीये, काहीच माहिती नाही. म्हणजे आम्ही ब्रेकफास्ट कधी करत होतो हे आम्हाला माहिती नाहीये. आता मला जेव्हा बोललं, अरे तुम्ही रात्री 2:30-2:30 वाजेपर्यंत टास्क खेळलात, मी बोलले बापरे, आम्ही एवढा वेळ, आम्ही म्हणायचं 9-10 वाजलेत असं, म्हणजे आम्हाला 10 वाजता झोपवत असतील, सकाळी 8ला उठवत असतील, असं आमचं हे होतं.
हा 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 बरोबर बरोबर.
सो ते वेळ काही माहीत नव्हती आणि त्यामुळे आता जेव्हा बाहेर आल्यानंतर हे सगळं आम्ही मॅनेज करतो ना, तेव्हा असं वाटतं की मला आज फोन आले की मी हा हा अमुक अमुक बोलतोय. मी म्हणले एक मिनिट, कोण म्हणजे कोण? कारण ती नावं विसरायला झाली आहेत. कारण खूप खूप दिवसांचा एक गॅप पडला ज्याच्यामध्ये ओळख नाही आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा. बरोबर बरोबर.
मोबाईलमध्ये काही पोस्ट करायला जाते तर हात असे इथूनच ना, घराच्या चाव्या विसरले मी, की कोणती चावी, कोणती चावी कुठची ही होती, एवढं विसरायला होते.
हम्म हम्म हम्म. खूपच मेजर डिफरन्स पडतो असं बोलायला हरकत नाही. हा हा.
पासवर्ड नाही विसरले, पासवर्ड लक्षात आहेत, तेवढे लक्षात आहेत, पण चावी कुठची होती ते विसरले.
हम्म. हा, पासवर्ड लक्षात राहतोय. हा.
माझे एअरपॉड्स वगैरे आहेत ते कुठे मी ठेवून गेले होते ते माझ्या लक्षात नव्हतं.
हम्म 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 हम्म.
सो एसीचा रिमोट ब्लॅक होता की व्हाईट होता असं मी विचारायला लागले.
हे खूपच खूपच भारी वाटतंय मला ऐकायला, कारण का ना
आणि मला खूप आधी असं होतं की जास्त मला एसीमध्ये राहायला आवडायचं नाही, पण आता 70 दिवस सतत एसीमध्ये राहिल्यामुळे मला बाहेरचं ह्याच्याशी ते होत नाहीये.
हम्म हम्म. ती क्लायमेट हवी. येस.
मला असं होतंय, माझी चिडचिड होतीये त्याच्यामुळे जास्त.
हम्म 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 हम्म.
सो खूप फरक जाणवतो आणि सोपं नाहीये त्या घरात राहणं, एवढं मी नक्कीच सांगेन.
नाही, नक्कीच. मी त्यावरच येणार होतो. हे तर झाले फरक जे तू बोललीस ते खरंच खूप डिफरन्स पडतो. तुझ्या आधी आम्ही अभिजित दादासोबत सुद्धा गप्पा मारल्या, त्यासोबत सुद्धा मी बोललो. एक सुरुवातीला ना ए ग्रुप आणि बी ग्रुप ज्या पद्धतीने बनलेला ना, शेवटच्या दिवसामध्ये कुठेतरी ना ए ग्रुपमध्ये थोडेफार खटके आम्हाला दिसत होते, खटके उडतायत वगैरे. मी अभिजित दादाला सुद्धा तुझ्याबद्दल प्रश्न विचारला, त्याने सुद्धा मला खरंच खूप साजसं उत्तर दिलं. मला तुला विचारायला आवडेल की पॉझिटिव्हनेस असणं योग्य असतं, पण तो पॉझिटिव्हनेस जेव्हा कंट्रोलिंग वृत्तीमध्ये जातो ना तेव्हा ते खरंच खूप वाईट होतं. Ankita Walawalkarच्या बाबतीमध्ये असं कधी झालं का की ती अभिजितकडे एक पॉझिटिव्हनेसच्या दृष्टीने बघायची, पण त्याला ते कुठेतरी कंट्रोलिंग वाटायचं, असं तुला कधी जाणवलं?
कंट्रोलिंग त्याला वाटलं असं मला नाही वाटत, पण त्याचं असं होतं की तो जे करतोय ते योग्य करतोय, पण कुठेतरी मला असं वाटायचं की तो त्याच्या मतांवरती ठाम राहत नाहीये किंवा तो दोन्ही गोष्टींचा आधार घ्यायला जातोय, एका गोष्टीवरती फर्म राहत नाहीये.
बरोबर
पण त्याच्यात सुद्धा असं होतं की ते माझं मत झालं.
बरोबर.
माझा मत माझा मत, माझा डोका माझा डोका, इरिनाच्या बाबतीत सांगायला गेलं तर.
हां. हो.
सो तसं ते माझा डोका माझा डोका आणि माझा विचार असल्यामुळे ते मला असं वाटायला लागलं की चल लादूया नको त्याच्यावरती, पण कुठेतरी ते मत मांडणं, कारण तो खेळच मत मांडण्याचा आहे आणि जर तुम्ही तुमचं मत मांडत नाही आहे तर तिथे काही म्हणजे उरतच नाही, तुमचा खेळच उरत नाही.
<laughs> हां, हां, हां. बरोबर. नक्कीच.
तर मला जिथे जिथे वाटत होतं तिथे तिथे मी त्याला बोलत होते, पण त्याचं असं म्हणणं होतं की तो माझा खेळ आहे.
नक्कीच, नक्कीच.
मग जर तुझा खेळ आहे तर माझं असं होतं मग तू नक्की कुठे आहेस, इथे आहेस की तिथे आहेस, असं होतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मला असं तेव्हा वाटायचं की हे मलाच वाटतंय का, तुम्हाला कोणाला वाटत नाहीये का?
बरोबर.
तर बाकी काही जणांना पण वाटत होतं आणि आता बाहेर आल्यानंतर मी बघते तर बऱ्याच जणांना वाटत होतं.
बऱ्याच जणांना वाटायचं. Yes, yes.
मग मला असं वाटलं की ठीक आहे, म्हणजे मी चुकीचं त्याला काही बोलत नव्हते, पण माझं असं म्हणणं होतं की एक स्टँड घे, एका गोष्टीवरती राहा.
हं, हं, हं.
की जसं तुम्ही तो ह्याचा टास्क बघितला की किंमत ठरवण्याचा टास्क होता, तिथे सुद्धा त्याचं ते तो स्वतःसाठी पण कन्फ्यूज होता, ग्रुपसाठी पण कन्फ्यूज होता की मी कुठच्या बाजूने खेळू, मी स्वतःसाठी खेळू की कुठे खेळू.
बरोबर. येस. येस.
सो ते कन्फ्युजन माझ्या बाबतीत कधी नव्हतं. आणि मला असं, मी त्याला खूप आधीपासून टॉप 2मध्ये टॉप 3मध्ये बघत होते. मी उलटं मी त्याला एका ह्याच्यात सांगितलं सुद्धा होतं, मला माहीत नाही ते टेलिकास्ट झालं की नाही, आपण दोघं लाईट बंद करून जायचं हां अभिजित, हे मी त्याला बोलले होते की अभिजित आपण दोघं लाईट बंद करून जायचं आणि बी ग्रुपचाच विनर झाला पाहिजे, ही माझी वाक्य होती.
हं, हं, हं. झाला आहे टेलिकास्ट. येस, बघितला आम्ही. होय, होय, होय. बरोबर. येस.
सो आता ह्या गोष्टीचा आनंद आहे की बी ग्रुपचाच माणूस विनर झाला आहे, पण ह्या गोष्टीचं दुःख आहे की आम्ही दोघं लाईट बंद करून नाही आलो.
हं, हं, हं. हां, हां, हां. नाही, मला तेच विचारायचं होतं की सूरजचा ना जर्नी तुम्ही तर खूप जवळून बघितली असेल, जे आम्हाला टीव्हीवर दिसलं ते आम्ही बघितलंच आहे. मी असं नाही बोलणार की तो लायक आहे की तो किती कॅपेबल होता वगैरे, मी तुला विचारणार नाही. पण एक प्रेक्षक म्हणून आणि त्या घरातला एक सदस्य म्हणून अंकिता वालावलकरनी जी सूरजची जर्नी बघितली आहे, त्या जर्नीमधून तुला खरंच वाटतं की सूरजनी ॲप्ट ते काम केलं आहे, की तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचला आहे, की ट्रॉफीच्या हकदार सूरज आहे असं वाटतं? एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि एक सदस्य म्हणून, कारण का 24/7 तुम्हीच त्यांच्यासोबत जास्त असायचा.
हो, आता ते मी एक सदस्य म्हणून सांगते की आम्ही 24 तास सोबत होतो, पण आमच्या 24 तासामधल्या झालेल्या गप्पांमधली फक्त 90 मिनिटांमधली पण काही मिनिटंही सूरज आणि आमच्या कन्व्हर्सेशनमधली होती, जी तुम्ही सगळ्यांनी बघितली आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे सूरजने त्याच्याबद्दल आम्हाला जेवढं त्याने सांगितलं तेवढंच आम्हाला माहीत होतं, बाकी आम्हाला त्याचं काही माहीत नाही, कारण आमचा बाहेरच्या जगाशी कॉन्टॅक्ट नाही आहे.
हं. बरोबर. माहिती नव्हतं. येस. बरोबर.
सो तो जे सांगायचा की आम्ही असं असं खाऊन जगलोय, प्रसाद खाऊन जगलोय, हे करून जगलोय, मला हे येत नाही, मला ते समजवा वगैरे, आणि त्या गोष्टी आम्ही त्याला समजवत होतो.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
जेव्हा सुरुवातीला तो घरात आला तेव्हा जेव्हा ग्रुप पडले गेले, ए ग्रुप बी ग्रुप, तेव्हा बी ग्रुपने त्याला साथ दिली घरात रुळण्यासाठी, घरातल्या गोष्टी समजण्यासाठी.
हं, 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 हं.
म्हणजे सुरुवातीला डीपी दादांनी 1-2 आठवडे दिले, नंतर डीपी दादांचं त्याच्यासोबत खटके उडायला लागले, तर तो पॅडी दादांवरती शिफ्ट झाला.
हं, हं. बरोबर, बरोबर. हो, हो, हो. येस.
मग पॅडी दादांनी बराच काळ त्याला गोष्टी सांगितल्या, गोष्टी हे केल्या. त्याच्यासोबत ॲडजस्ट करणं लोकांना वाटत असेल पण ते सोपं नव्हतं, कारण त्याला ना तो एक सवय होती की सतत अंगाशी खेळणं एखाद्याला किंवा हे करणं वगैरे अशी सवय होती.
ओके. हं, हं, हं.
आणि ती पॅडी दादांनी खूप लाईटली घेऊन त्याच्याशी ॲडजस्ट करून तसंच त्याच्याशी वागून वगैरे ती ॲडजस्ट केली.
हं, हं, हं.
आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर मी त्याला असं म्हणत होते की जेव्हा मी असा गावातून आलेला एखादा मुलगा बघते आणि जेव्हा तो त्याचं बॅकग्राऊंड असं सांगतो ना, तेव्हा मला वाटतं की तू शिक, काहीतरी पुढे जाण्यासाठी तू शिकण्याचे प्रयत्न कर, जे महत्त्वाचं आहे.
येस, येस, येस. जे महत्वाचं होतं.
आणि माझी त्याला सांगण्याची पद्धत अशी असायची की मी असं नाही सांगणार, बाळा तू गावातून आलायस ना, मग तू हे कर, हे नाही माझं. तुला शिकायचं आहे ना, तू शिक सूरज, तुला हे हे तू शिकलं पाहिजेस, हे तू केलं पाहिजेस, हे तू नाही केलं पाहिजेस.
जे वेळोवेळी तू सांगत सुद्धा आलेली आहेस. बरोबर, बरोबर, बरोबर.
ह्यासाठी मी माझ्या एका इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलं होतं की मी जेव्हा गावातून होते तेव्हा मी असा एक फेस बघितला होता की माझेच म्हणजे कोणी ओळखीचे मला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेले होते.
हं, हं, हं.
आता हेही मी तिथे बोलले, मला माहीत नाही आहे टेलिकास्ट झाले की नाही ते, कारण बघितलं नाही आहे मी अजून.
हं, हं, हं.
की समोर म्हणजे एवढे शिकले सवरलेले आम्ही आहोत चांगल्या घरातले, पण आम्ही कधी फॅन्सी रेस्टॉरंटमध्ये तेव्हा गेलो नव्हतो.
बरोबर. हं, हं.
तर समोर जेवण झाल्यानंतर फिंगर बोल येतो हे आम्हाला माहिती नाही.
हं, हं.
सो माझ्यासमोर ते आणून ठेवल्यानंतर लोकं वाट बघत होते की आता ही सूप म्हणून पितीये का?
हं.
सो एवढं टेस्टिंग जर माझ्या बाबतीत केलं गेलं असतं तर हा न शिकलेला मुलगा आहे, तर ह्याची बाहेरच्या जगात बिग बॉसमधून गेल्यानंतर किती हाल होऊ शकतात हे मला माहीत होतं.
क्या बात! बरोबर, बरोबर, बरोबर.
तू कांदा चिरायला शिक सूरज, तुझ्याकडे वेळ आहे. सूरज तू 1 ते 100 आकडे शिक, म्हणजे तुला पैसे कळतील.
बरोबर.
त्याची बहीण जेव्हा घरात आली तेव्हा ती म्हणाली की ह्याला एका प्रमोशनचे 10,000 मिळाले होते आणि ह्याने ते सांगितलं की हे मला कोणीतरी 5,000 दिलेत, हे तू ठेव असं त्याने दिलेत. तर ज्या मुलाला 5,000 10,000 मधली किंमत म्हणजे फरक कळत नाहीये, उद्या तो मुलगा विनर झाला जरी, कारण आम्ही बघत होतो की त्याला प्रेक्षकांकडनं, कारण वोटिंगमध्ये तो नेहमी पुढे असायचा, ह्याला प्रेक्षकांकडनं जरी मतं मिळाली, बाहेर गेल्यानंतर हा डील करू शकेल का, हे माझं एक त्याच्याशी होतं.
हं, हं. पुढे असायचा. Yes, yes, yes. बरोबर.
कारण घरातील सदस्य तर मी होते, माझ्यासाठी तो एक स्पर्धकसुद्धा होता, पण एक व्यक्ती म्हणून जर तुम्ही मला बघाल, ज्या पद्धतीचं मी काम करत असते, ज्या पद्धतीने मी बाहेर वावरत असते, आपण रानू मंडलचं उदाहरण बघितलंय, आपण बाबा का ढाबाचं उदाहरण बघितलंय, आपल्याला पटकन सगळं मिळतं, पण ते जर टिकवता नाही आलं तर ते जातं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. तर ते एकदमच जातं सुद्धा.
आणि माझ्याकडे सूरजसाठी द्यायला तोच एक वेळ होता घरातला, जिथे मी त्याला ते ट्रेन करू शकत होते.
येस. बरोबर, बरोबर.
हे करायचं, ते करायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं.
नक्कीच.
आणि त्याच पद्धतीने मी त्याला सांगू शकत होते जे त्याच्यासाठी योग्य होतं. त्याला मी लाडने शिकवत बसले असते ना, तर तो मग 1 2 3 4 गणपतीचा जय जयकारच बोलत राहणार, जे तो शेवटपर्यंत बोलत राहिला.
हं, हं, हं. जय जयकार बोलला असता.
पण मला एक जाणवलं की त्याला ती गरज वाटत नाहीये शिकण्याची, किंवा त्याला ती इच्छा होत नाहीये, त्याला ते शिकावंसं वाटत नाहीये.
हं, हं, हं.
तर मग मी ते एका पॉईंटनंतर ते कमी केलं, कारण ते असंही वाटू नये लोकांना की ही लादतीये त्याच्यावरती.
बरोबर. हं, हं, हं.
आता एक प्रेक्षक म्हणून मी सांगते की <clears throat> मी जर आज बाहेर असते आणि एक प्रेक्षक म्हणून जर मी ह्या खेळाकडे बघत असले असते, तर मी हा विचार केला असता की ठीक आहे, सहानुभूती म्हणून आपण एखाद्याला जर विनर करतोय तर ते खूप चांगली गोष्ट आहे की एक आज मलाही खूप भारी वाटते की एक गरीब मुलगा जो या प्लॅटफॉर्मपर्यंत पोचला आहे आणि तो काहीतरी भारी करतोय, तर ही खूप चांगली गोष्ट आहे.
हं, हं, हं. पोचला.
त्याला खूप चांगलं प्रेम मिळालं आहे, आज गरिबीतून बाहेर येण्यासाठी त्याला काहीतरी असं मिळालं आहे पण ते त्याला टिकवता येईल का ह्याचा पण आपण विचार केला पाहिजे, कारण त्याला शिक्षणाची जोड नाही आहे.
ओके ओके नाही आहे.
पण याचा अर्थ त्याला ते मिळू नये असंही नाही आहे.
असं नाही.
आता त्याला ते मिळालंय ना, तर आता ज्या प्रेक्षकांनी किंवा ज्या लोकांनी त्याला हे केलं त्यातलं त्याच्या बाजूने कोण उभं राहणार आहे की सूरज चव्हाण ते टिकवणार आहे का?
ते बघण्यात खरं मजा येईल. Yes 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 yes
कारण ते खूप कठीण गोष्ट आहे आज त्या मुलासाठी की त्याला काही कळत नाही आहे आणि त्याला ते टिकवता आलं पाहिजे बस.
नक्कीच नक्कीच. मला ना पर्सनली अंकिताची बाजू खरंच आवडली आहे, कारण का टीव्हीवर जे बघितलं ना, तू दरवेळेला जसं तू बोललीस की तू सूरजला ओरडूनच बोलायचीस, which is very good thing for him. पण ही बाजू ना मला पर्सनली आवडली, कारण का ही उत्तरं ना मला मिळालं सुद्धा नसतं, जे आता मी तुझ्याकडून ऐकलं नाही, खरंच खूप भारी वाटतं. कारण का दरवेळेला जसं सूरज बोलायचं की अंकिता माझ्यासाठी ताईच आहे, तू आत्तासुद्धा त्याच्यासोबत एक ताईसारखीच त्याच्या पाठीशी उभी आहेस.
आणि मला एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते की जेव्हा इथून निघायच्या आधी, ट्रॉफीच्या आधी सकाळी आम्ही जेव्हा एकत्र होतो तेव्हा मी त्याला बसवलं त्याला आणि त्याला मी म्हटलं की सूरज हे बघ की आता माहीत नाही की यापुढे काय कसं असेल, पण जेव्हा कधी तू हाक मारशील ना की अंकिता ताई ये, तेव्हा अंकिता ताई तुझ्यासाठी बारामतीत उभी असेल.
बरोबर. क्या बात, क्या बात.
आणि हा शब्द मी आणि पॅडी दादा आम्ही शेवटपर्यंत पाळू. पण आता ज्या पद्धतीचं वातावरण मी बाहेर आल्यानंतर बघते की बिग बॉसची क्रेज आणि आमच्यासाठी लोकांची क्रेज, आत्ता जाऊन सूरजच्या बाजूला बसणं हे खूप चुकीचं आहे.
बरोबर. चुकीचं आहे.
जेव्हा सूरज हाक मारेल ना आम्हाला की या मला तुमची गरज आहे, तेव्हा आम्ही नक्की जाऊ.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इथे थांबतो, बाकीच्या खूप साऱ्या पत्रकारांना तुझ्यासोबत गप्पा मारायच्यात.
Yes,
खरंच धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल. आणि यानंतरची नवीन जर्नी ankita walawalkarची आम्हाला बघायला आवडेलच, सो त्या जर्नीसाठी all the very best.
thank you so much. Thank you.
Thank you.